यवतमाळ जिल्हा, चंद्रपूर, नांदेड, हिंगोली, परभणी खूप आभाळ राहील, कुठं कुठं थेंब आहे.
हं, हं,
मोठा पाऊस तिकडं नाही पडणार, फक्त पाऊस पश्चिम महाराष्ट्रात, एक बीड जिल्हा, लातूर जिल्हा, परभणी, जालना, संभाजीनगर, अहिल्यानगर, कोल्हापूरकडे एक जास्त राहील,
हं, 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 हं.
पुणे, सातारा असं
तुम्ही या दोन तीन दिवसाच्या अगोदर तुमच्या चॅनल व्हिडिओ टाकला होता की बारा तेरा पासून वातावरणात बदल होईल म्हणून.
बदल होईल आधीच सांगितलं होतं.
हो, आधीच सांग, चार दिवस अगोदर.
म्हणजे मुद्दाम कल्पना दिली होती सगळ्यांना.
हो हो. आता सर हरभरा उत्पादक शेतकरी आहेत त्यांना म्हणजे आता काय ज्या भागामध्ये पावसाचं आगमन होईल त्यामध्ये.
त्यांना काय होत नाही, एवढा काही नुकसानीचा पाऊस नाही.
हं, हं.
ज्यांना कोरडवाहूचे त्यांना पाणी भेटल.
हो.
आभाळ आल्याने एक फायदा होईल, फुलं जास्त जातील हरभऱ्यामध्ये,
हं, हं, हं.
फुलं चांगली राहतील.
हो का?
तुम्ही बघा ना, आज वावटूळ सुटले असतील, आज दोन चार दिवस झाले सुटलेले आहेत.
हो हो. हो.
आठ दिवसाखालीच वावटं दिसली ती मला.
हं, हो का?
वावटूळ दिसलं की काय होतं की कुठंतरी चक्रीवादळ होईल, आभाळ येण्याचे संकेत सांगत असतंय.
हं, हं. अच्छा. आता कांदा उत्पादक शेतकऱ्यांना नुकसानकारक होईल का साहेब मग हा पाऊस?
हा, कांदा आणि तूरवाल्याला मी काय सांगितलं, ह्या दु- आज आणि उद्याच्या दुपारपर्यंत काढलेला असला तर झाकून ठेवा.
हा हा.
आणि तुरीवाल्याला म्हणलं की दुपार उद्या दुपारपर्यंत काढून घ्या चार वाजेपर्यंत.
हं, हं, हं.
मध्यरात्रीमध्ये आभाळ खूप राहील.
हो का? आणि हरभरावाले जे कोरडवाहू शेतकरी आहेत त्यांना वरदान ठरेल ज्या ठिकाणी पाऊस जर होईल.
हो त्यांना हो.
हं,
आणि हरभऱ्याला फुलं देखील जास्त लगेच काय होतंय, जितकी गरमी येईल ना फुलाचं घाट्यात रूपांतर होते,
हं. अच्छा अच्छा.
फुलधारणा जास्त होती, गर्भधारणा होती.
हं, हं. म्हणजे पोषक वातावरण त्या हरभरा.
वेलवर्गीयासाठी पोषक आहे, म्हणजे ऊस उगवायला चांगलं आहे, टरबूज खरबूज लावागडीला चांगलं.
अच्छा अच्छा. हा हा. हं, हं.
आता काल परवा मला बऱ्याच शेतकऱ्यांना तुम्हाला सांगतो दोन्ही बाजूचे फोन येते. तर
हा.
टरबूज ते खरबूज करणारे असतात ना कोळी, तर ते म्हणले की आमचे येलच पुढे सरकणार म्हणले एक महिना झाला.
हो हो हो. हं, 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 हं.
म्हणलं काही चिंता करू नका, तुमच्यासाठी आभाळ येणार आहे.
हा हा. नैसर्गिक.
त्यांना एक लगेच कर्नाटकचे तंबाखूवाले काय म्हणले की आमचं तंबाखू काढणं चालू आहे, आमचं नुकसान आहे, मग पाऊस मी म्हणलं थांबा म्हणलं चौदा तारखेपर्यंत.
हं, हं, हं.
तर त्यांचं नुकसान होतं, द्राक्षवाल्याचं नुकसान होतंय.
अच्छा अच्छा. हो हो. आणि साहेब मग या परिस्थिती कशी राहील साहेब मग आता?
ऊस आणखीन एक सांगतो, येते ऊस तोड कामगार आहेत त्यांचा कसा फायदा होतो तुम्हाला सांगतो.
हां हा हा हा.
कारखान्यावाल्याचे जे मशीन आहेत ना समजा, पाऊस पडला की त्या मशीन जात नाही, मग ते जे हे ट्रॅक्टरवाल्याचा फायदा होतो, टोळीवाल्या.
हो. हं, हं, हं.
ते चार पाच दिवस बंद राहिले की मग हे चालतंय.
हा हा, मजुरांनी काम होऊन जाते.
एकाचा फायदा एकाचं नुकसान हे ठरलेलंच राहतं.
एकाचं नुकसान ते तर आहेच. साहेब, तुम्ही प्रत्येक व्हिडिओमध्ये आपल्या शेतपिकाची माहिती आवर्जून देतात, जे कोणी सांगत नाही प्रत्यक्षात, आणि तुम्ही प्रॅक्टिकल दाखवता ते सांगण्यापेक्षा. म्हणजे एका झाडाला किती घाटे दाखवते.
कारण की तुम्हाला एक सांगतो, मी प्रॅक्टिकली ना शेतकरी आहे बघा.
हो हो हो.
तर मी ना आता मुंबईला राहिलो शकलो असतो, पुण्याला प्लॉट घेऊन राहिलो राहिलो असतो.
बरोबर.
आमच्या इथं शेलू तालुका आहे बाजूला, तिथं राहिलो असतो.
हं, हं,
पण मला ना गावाकडे माझी शेती, मला शेतीचा छंद आहे.
हं, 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 हं.
स्वतः शेती करायची, शेतीमध्ये काय अडचणी आहेत ते शेतकऱ्याला शेअर करायच्या.
हो ना, हो ना. परत तुमचा ॲव्हरेज ॲव्हरेज पण खूप अ, अधिक असतो.
हा, तुम्हाला सांगतो, माझ्यासारखा हरभरा कोणाचाच नाही, कोणी येऊन दाखवायचा वाटल्यास बघायला या वाटल्यास.
हं, हं. हा हा.
आणि यावेळेस सुद्धा मला येईल पंधरा सोळा आवरेज यायलाच पाहिजे.
अच्छा अच्छा.
गव्हाला सुद्धा तीस क्विंटलच्या पुढे आवरेज यायलाच पाहिजे, पस्तीस पर्यंत यायलाच पाहिजे.
मग किती किती किलोचं, म्हणजे एकरी किती किलोचं आपण म्हणजे?
एक एकर मध्ये काय केलं, एक एकर मध्ये साठ किलो पेरलाय.
हं, गहू.
त्याला पेरताना लिवसिन लावलाय, पेरताना दोन बॅग दहा चाळीस टाकलाय.
हं, हं, हं.
पोटॅश, पोटॅश कोणी टाकत नाही, पोटॅश टाकला आणि असं करून पाणी दिलं.
हो.
पुन्हा त्याच्यानंतर फवारणी केली, तुडतुडे होते गव्हाला, त्या तुडतुडे होते म्हणून.
हं. हो हो, दाखवलं तुम्ही.
हा, तर त्याच्यामुळे फवारणी केली.
हं, हं,
त्याच्यानंतर युरिया फेकला, पाणी दिलं.
हं, हं, हं. त्याच्याने एकरी तीस क्विंटल पर्यंत ॲव्हरेज निघते.
तीसच्या पुढे जायला पाहिजे, पंचवीस सत्तावीस दरवर्षी बावीस पंचवीस येत आहे, पण यावर्षी पंचवीसच्या पुढं तीसच्या पुढे जायला पाहिजे, पस्तीस यायला पाहिजे.
हो का? हं, हं, हं.